वास्तुशास्त्र म्हणजे काय? वास्तू हा जो शब्द आहे तो वस या धातूपासून निर्माण झालेला आहे. वास्तू म्हणजे जिथे आपण निवास करतो, जिथे आपण राहतो, त्या निवास स्थानाला आपण वास्तू म्हणतो. पण आत्ताच्या काळाप्रमाणे गोष्टीला आपण वास्तू म्हणतो तो आपला फ्लॅट असतो, आपलं घर असतं. पण जेव्हा आपण स्वतःची जागा घेऊन घर बांधतो त्याचं वास्तुशास्त्र, फ्लॅटमधलं वास्तुशास्त्र, मंदिरांचं वास्तुशास्त्र, इंडस्ट्रीयल वास्तुशास्त्र, या सगळ्या वास्तुशास्त्रांमध्ये वेगवेगळे फरक दिसून येतात. आताच्या काळात आपण बघितलं तर अनेक मजली इमारती असतात आणि प्रत्येक माळ्यावर कुठल्या ना कुठल्या तरी मजल्यावर आपलं घर असतं. तर असं हे जे वास्तुशास्त्र आहे, असं म्हटलं जातं आपल्या शास्त्रात किंवा पूर्वी सुद्धा जे म्हणायचे की वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. म्हणजे काय, तर आपल्या घरात नेहमी सकारात्मकता असावी असा पूर्वजांचा हेतू होता. म्हणून आध्यात्मिक दृष्टीने सांगण्याचा प्रयत्न करण्याचा जो प्रकार होता तो हा असा होता की वास्तू नेहमी तथास्तु म्हणते, त्यामुळे तुम्ही नेहमी वास्तूमध्ये शुभ बोला, तुमच्या घरामध्ये तुम्ही चांगल्या गोष्टी बोला, तुमच्या घरामध्ये तुम्ही सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचा नेहमी प्रयत्न करा. कारण वास्तू तथास्तु म्हणत असते, कारण ती वास्तू आपल्या बरोबर असते, आपण त्या वास्तूमध्ये राहत असतो. आपण जे विचार करतो, जे बोलतो, जे डोक्यात आणतो ते ती वास्तू निर्माण करत असते. म्हणून म्हटलं जातं की वास्तू तथास्तु म्हणते. आता ही वास्तू जी आहे ही वास्तू बऱ्याच प्रकारे आपल्या जीवनावर परिणाम करत असते. वास्तुशास्त्र म्हणजे नेमकं काय, तर हे सूर्यावर अवलंबून असलेलं वास्तुशास्त्र आहे, भौगोलिक वास्तुशास्त्र आहे. त्यामुळे चीनचं वास्तुशास्त्र, अमेरिकेचं वास्तुशास्त्र आणि भारताचं वास्तुशास्त्र याच्यामध्ये फरक आहे. कारण भारताची भौगोलिक रचना, चीनची भौगोलिक रचना याच्यामध्ये फरक आहे. तर भारतीय वास्तुशास्त्र म्हणजे काय? वास्तुशास्त्रामध्ये आपल्याकडे दिशा ज्या आहेत त्या दहा दिशा आहेत. वास्तुशास्त्रामध्ये जनरली आठ दिशांचा विचार केला जातो. चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा. एक वरची दिशा असते आणि एक खालची दिशा, अशा मिळून दहा दिशा होतात. म्हणून दाही दिशामध्ये भरून उरलेला जो परमेश्वर आहे असं आपण म्हटलं जातं, किंवा दाही दिशा हे आपलं एक वाक्यप्रचार असतो. तर या आठ दिशा म्हणजे कुठल्या आहेत, तर मुख्य दिशा ज्या आहेत त्या पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. आणि याच्यामध्ये ज्या दिशा येतात उपदिशा, त्या पूर्वानंतर आग्नेय, आग्नेयनंतर दक्षिण, दक्षिणनंतर उपदिशा येते ती नैऋत्य, नंतर पश्चिम मुख्य दिशा येते, वायव्य उपदिशा येते, उत्तर ही मुख्य दिशा आहे आणि ईशान्य ही उपदिशा आहे. तर अशा डायरेक्शन अँड सब डायरेक्शन असं मिळून ही आपली वास्तू तयार झालेली असते. मग आता या सब डायरेक्शन अँड डायरेक्शनमध्ये प्रत्येक ठिकाणी तत्व ठेवलेली आहेत.
मग ही तत्व म्हणजे कुठलं? तर आपलं जे शरीर आहे ते पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. आपली जी सृष्टी आहे ती पंचमहाभूतांनी बनलेली. तर हे शास्त्र सुद्धा पंचमहाभूतांशी, फाईव्ह एलिमेंट्सशी रिलेटेड बनलेलं आहे. मग फाईव्ह एलिमेंट्स म्हणजे ही पंचतत्व म्हणजे कुठली? अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश. मग ही चार तत्व जी आहेत ही चार तत्व आपल्या वास्तूमध्ये जास्तीत जास्त ऍक्टिव्हेट होत असतात. मग अग्नितत्व आहे, अग्नितत्व हे पूर्वेला असतं की पूर्व ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र यांची सांगड घालून जर आपण गोष्टीचा विचार केला तर जास्तीत जास्त चांगले परिणाम किंवा जास्तीत जास्त खराब होणारे परिणाम आपल्याला दिसून आलेले आढळतात. मग आता पूर्व दिशा ही अग्नितत्वाची दिशा आहे, अग्नि आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची दिशा आहे. मग दक्षिण दिशा ही पृथ्वी तत्वाची आहे, दक्षिण आणि नैऋत्य ही पृथ्वी तत्वाची दिशा आहे. पश्चिम आणि वायव्य ही वायू तत्वाची दिशा आहे. तर उत्तर आणि ईशान्य ही दिशा जी आहे ती जलतत्वाची दिशा आहे. तर अशा प्रकारे या चार तत्वांना मिळून आपलं वास्तू, आपलं घर बनलेलं असतं. मग आता आपल्या घरातच ही तत्व आहेत का? तर नाही, पूर्ण निसर्गात आहेत. म्हणून मग जेव्हा वास्तू बघताना आपल्या नगराची, आपल्या शहराची, आपण ज्या सिटीमध्ये राहतो त्या सिटीची, आपण ज्या सेक्टरमध्ये राहतो त्या सेक्टरची वास्तू, त्याच्यानंतर आपण ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्या बिल्डिंगची वास्तू आणि त्या बिल्डिंगमध्ये असलेल्या घरामध्ये, फ्लॅटमध्ये राहतो ती वास्तू, अशा प्रकारे या वास्तूचा आणि वास्तुपुरुषाचा विचार केला गेलेला आहे. हा जो विचार केलेला आहे तो शास्त्रात सांगितला आहे की घटबिंब सिद्धांत. घटबिंब सिद्धांत म्हणजे काय आहे? तर जलाशयात असलेला चंद्र आणि आकाशात असलेला चंद्र. आकाशातला चंद्र तुम्ही जेव्हा पाण्याच्या सरोवरात पाहता तो तुम्हाला जवळ दिसतो. तेच जर पाणी तुम्ही घागरीत घेतलं आणि त्या घागरीत बघितलं तर आकाशातला चंद्र तुम्हाला त्या तुमच्या घागरीमध्ये दिसतो. याला म्हणतात घटबिंब सिद्धांत. म्हणजेच आकाशातला चंद्र, सरोवरातला चंद्र, तुमच्या घागरीत आलेला चंद्र म्हणजेच काय, तर तुमचं शहर, तुमची बिल्डिंग आणि घागर म्हणजे तुमचं घर. तर अशा प्रकारे या वास्तुशास्त्राचा, वास्तुपुरुषाचा विचार केला जातो. मग ही जी तत्व आहेत ती त्या त्या तत्वानुसार त्या घरामध्ये जर ती तत्व त्या त्या तत्वानुसार व्यवस्थितपणे प्रकाशित केली गेली किंवा त्या त्या तत्वानुसार घर बांधलं गेलं तर वास्तूप्रमाणे घर बांधलं जातं आणि त्याच्यामध्ये सुखसमृद्धी नांदते. पण सध्याच्या काळात ही घरं बांधली जात नाही. आपल्याकडे अनेक ग्रंथ आहेत वास्तुशास्त्रामध्ये, त्यामध्ये कलियुगाच्या आसपास असलेली दोन जी ग्रंथ आहेत ते मयमतम आणि मानसार, याच्यामध्ये काही रेमेडीज दिलेल्या आहेत. कारण आपल्या ऋषीमुनींना खरे वास्तुतज्ञ आहेत ते आपले ऋषीमुनी, आपली पुराणं, अग्निपुराण, नारद पुराण, समरांगण सूत्रधार अशा अनेक ग्रंथ जे केवळ आणि केवळ वास्तुशास्त्रावर लिहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळे उपाय दिलेले आहेत, वास्तू कशी असावी ही दिलेली. आपली अयोध्या नगरी सुद्धा वास्तूप्रमाणे होती, द्वारका सुद्धा वास्तूप्रमाणे होती. तर पांडवांनी बांधलेलं इंद्रप्रस्थ इथे थोडीशी वास्तू चुकली होती म्हणून तिथे महायुद्ध किंवा जे काही घडलं ते घडलं होतं. तर अशा प्रकारे वास्तू किती परिणाम करते आपल्यावर, आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर, आपल्या मनावर आणि आपल्या राहणीमानावर. आता ही जी चार तत्व आहेत पंचतत्वांपैकी, तर अग्नितत्वाला काय हवं? तर आग्नेयेला तुम्हाला स्वयंपाकघर दिलेलं आहे. थोडक्यात सांगते की आग्नेयेला स्वयंपाकघर दिले कारण तिथे अग्नितत्व आहे. मग दक्षिणेला आणि नैऋत्येला, नैऋत्य दिशा ही जडतत्वाची, पृथ्वी तत्वाची असल्यामुळे तिथे तुम्हाला बेडरूम सांगितलेला आहे. पश्चिम आणि वायव्येला, वायव्येला हे वायुतत्व असल्यामुळे तिथे तुम्हाला शौचालय किंवा बाथरूम सांगितलेलं आहे, कारण वायुतत्व असल्यामुळे ते जे घरात असणारा खराब वायू आहे तो दूर नेण्याचं काम ही वायव्य आणि पश्चिम दिशा करत असते. उत्तर दिशा आणि ईशान्य दिशा ही जलतत्वाची असल्यामुळे उत्तरेला तुम्हाला जास्तीत जास्त हलक्या वस्तू किंवा खिडक्या असणं असं सांगितलेलं आहे. ईशतत्व ईशान्येला असल्यामुळे देवघर आपलं ईशान्येला असतं. नेमकं आत्ताच्या काळामध्ये कलियुगामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये याच तत्वांना तडा गेलेला आपल्याला दिसून येतो. ही पंचतत्व त्या त्या जागेवर नसतात. ईशान्येला टॉयलेट असतं, आग्नेयेला बेडरूम असतो, नैऋत्येला काही वेगळंच असतं, तर वायव्येला आणखीन काही वेगळं असतं. ह्या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे आता वास्तुशास्त्रज्ञांची जास्त गरज भासायला लागली. पूर्वीचे लोक म्हणतात आमच्या वेळेला हे शास्त्र नव्हतं, असं नाही, हे शास्त्र पुरातन आहे. पण आता जी घटना घडतायत, आता जी वास्तू बांधली जाते ती वास्तुशास्त्राप्रमाणे न बांधल्यामुळे त्या घरांमध्ये होणारे परिणाम, घटस्फोट, चिडचिड, कामावर होणारी चिडचिड, कामातली सत्यपणा, इंटेन्सिटी किंवा अभ्यासातली प्रगती, जॉबमधली प्रगती, जॉब सुटणं, जॉब दुसरा शोधणं, कुठल्याही गोष्टीला स्थिरता राहिलेली नाही. या सगळ्याला कारणीभूत आहे आपली वास्तू, त्या वास्तूमध्ये असलेले दोष. म्हणून वास्तुशास्त्रानुसार घर दाखवणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही समजा नवीन घर घेत असाल तर नक्की तुम्ही वास्तुतज्ञाला पाचारण केलं पाहिजे, कारण तुम्ही काही बदलू शकत नाही, तुम्ही काही तोडफोड करू शकत नाही. वास्तुतज्ञ कुठलाच सांगणार नाही, किंबहुना जो तज्ञ आहे तो कधीच सांगणार नाही की तोडफोड करा. पण जेव्हा तुम्ही कन्स्ट्रक्शन लेवलमध्ये एखादी वास्तू घेता त्यावेळेला जर तुम्ही वास्तुतज्ञाचा सल्ला घेतला तर निदान तुमचा किचनचा ओटा, तुमचं बेडरूम या गोष्टी ज्या काही आहेत ती बदलू तुम्ही शकता. कारण जर दक्षिणेला ओटा असेल तर तिथल्या तिथे तो ओटा तुम्ही पूर्वेला बांधू शकता, हे कन्स्ट्रक्शन लेवलमध्ये असल्यानंतर. पण रेडीमेड घर जेव्हा तुम्ही घेता तेव्हा तुमच्याकडे काहीच त्याला उपाय नसतो, काही चारा नसतो. मग अशा वेळी तुम्ही नक्की तज्ञांचा सल्ला घ्या की जर तुमचं बेडरूम, जर तुमचं बाथरूम, जर तुमचं देवघर हे तुम्हाला चुकीच्या ठिकाणी ठेवलं गेलं असेल तर तो सल्ला घेतल्यामुळे त्यातल्या त्यात त्या घरामध्ये त्या त्या तत्वांमध्ये त्या त्या वस्तू जर ठेवल्या तर बराचसा फायदा, बराचसा म्हणण्यापेक्षा मी तर म्हणते ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के फायदा तुम्हाला या उपायांनी, या तत्वांच्या सहाय्याने तुमचं घर जर बनवलं तर त्याचा तुम्हाला फायदा मिळू शकतो. त्यामुळे प्रत्येक वेळी प्रत्येकाने आपलं घर तपासून बघायला काय हरकत आहे? जर तुम्ही वेळोवेळी तुमचं रक्त तपासणी करता, तुमच्या काही टेस्ट करता, तुम्ही आरोग्यासाठी सगळ्या गोष्टी करता, प्रमोशन घेण्यासाठी काही परीक्षा देता, तर ज्या घरात अख्खं आयुष्य काढता करोडो रुपये, आता तर करोड रुपयाशिवाय घर मिळत नाही, तर करोडो रुपये तुम्ही एखाद्या वास्तूसाठी खर्च करता, तर काही हजार रुपये फी देऊन तुम्ही एखाद्या वास्तुतज्ञाला पाचारण का बरं करू शकत नाही? कारण आयुष्य जिथे काढायचंय, आयुष्याची पुंजी गोळा करून जे घर तुम्ही करोडो रुपयामध्ये घेतलेलं आहे तिथे आयुष्य काढायचं, तर त्या आयुष्यासाठी एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला तिथे सुख समृद्धी नांदायची असेल, सुख समृद्धी निरोगी आयुष्य तुम्हाला तिथे उपभोगायचं असेल, तर जरूर तुम्ही वास्तुतज्ञांचा सल्ला घ्यायला हवा. नक्की तुम्हाला त्याच्यातून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, तुमचं सुख समृद्धी, तुमचं वैभव हे तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर जरूर तुम्ही एकही वस्तू घेताना, कुठलीही वास्तू घेताना, नवीन घ्या, भाड्याने घ्या, स्वतःची घ्या किंवा कन्स्ट्रक्शन लेवलमध्ये घ्या किंवा रिसेलमध्ये घ्या, पण वास्तुतज्ञाला एकदा तरी तुम्ही वास्तू दाखवलीच पाहिजे.